Audio Jungle. Audio Jungle.
या प्रकल्पासाठी 50,000 लिटर प्रतिदिन पाणी क्षमता हे करणार आहे. म्हणजे प्रतिदिन हे ह्या प्रकल्पाचा कमीत कमी 10 ते 12 वर्ष जातील, तर एका दिवसाला 50,000 लिटर पाणी, तर 10 वर्षाचा जरी अंदाज घेतला तर 10 वर्ष किती लिटर पाणी वाया घालवणार आहेत? 3650 दिवस गुणिले 50,000 लिटर पाणी जर वाया, एवढं पाणी वाया घाल तुम्ही करणार काय?
सुनावणी घेताना तुम्ही पोलिसांच्या माध्यमातून किंवा तुम्ही स्वतः मॅडम जर सर्वे केला असता तर तुमच्या हे लक्षात आलं असतं की ह्या जिंदाल समुदायाने पिरामल कंपनी म्हणून होती, त्या पिरामल कंपनीचं टेकओव्हर करून जिंदाल समुदाय झालं. तर त्यावेळेपासून आजपर्यंत या जिंदाल समुदायाने कुठल्या स्थानिक भूमिपुत्रांना इथे रोजगार किंवा व्यवसाय उपलब्ध करून दिला? मग आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा या जिंदाल समूहामध्ये श्रमिक सेना म्हणून माननीय आपले आता सध्याचे पालकमंत्री महोदय गणेश नाईक साहेब यांची तिकडे युनियन होती 80च्या 85च्या दशकामध्ये, आणि इकडचे जे केतन पाटील म्हणून आहेत ते त्या युनियन ते प्रमुख बघत होते. तिकडच्या जे युनियनमध्ये गेले होते या जिंदाल समुदायात त्यांच्या अक्षरशः हाकलून लावलं पोलीस बळाच्या माध्यमातून, जे त्यांना करता येईल त्या माध्यमातून त्या युनियनला हाकलून देण्यात आलं होतं. कुठलाही कामगार त्या युनियनचा ठेवला नव्हता. तेव्हापासून आजपर्यंत किती मराठी युवक किंवा युवती तिकडे काम करतात त्याचा एक अभ्यास करावा. आता या 2014ला हा पेसा जिल्हा जाहीर झाला. त्या पेसा जिल्ह्यामध्ये आदिवासी बहु जिल्हा आहे म्हणून पेसा जिल्हा जाहीर झाला. मग हा जर आदिवासी बहु जिल्हा आहे तर मग जिंदाल समुदाय तर 1980 पासून आहे. मग या लोकांनी आदिवासी समाजासाठी काय केलं? आज मोखाड्यासारख्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये आम्ही
आयोजित केली होती. या दरम्यान मांडलेले सर्व मुद्दे, सूचना आणि भावना यांची आम्ही नोंद घेतलेली आहे. सेक्शन 6.5 प्रमाणे या सर्वांचा स्टेटमेंट आम्ही प्रोसिडिंग्समध्ये संलग्न करणार आहोत. त्यासोबत आम्ही फायनल प्रोसिडिंग्स जिल्हा परिषद, कलेक्टर ऑफिस, MPCB तसेच पंचायतमध्ये आमची वेबसाईटवर सर्वांची माहितीसाठी देणार आहोत. यावर काही सूचना असल्यास आपण रेग्युलेटरी अथॉरिटी किंवा ॲप्लिकंट यांच्याकडे प्रत्यक्ष देऊ शकतात, याची मुभा आपल्याला राहील. आपण सर्वांनी सहकार्य करून ही जनसुनावणी शांततेत पार पाडली यासाठी अध्यक्ष म्हणून आपला आभार मानते आणि ही जनसुनावणी येथे संपन्न झाली असं जाहीर करते. धन्यवाद.
या जिंदलच्या बंदराला सरकारने समर्थन देऊ नये. जनसुनावणीतून जनतेचा जो जनमत आहे त्याचा जो अहवाल आलेला आहे तो पूर्णपणे जिंदलच्या विरोधामध्ये आहे आणि तो अहवाल शासनाकडे सुपूर्द करावा आणि लवकरात लवकर शासनाने घोषणा करावी की जिंदलचे हे प्रस्तावित बंदर, मुरबेत होणारं बंदर रद्द करण्यात आलेलं आहे. कारण जे काही रिपोर्ट्स आहेत, ज्या काही पर्यावरणीय काही बाबी आहेत, त्याचं कांदळवन आलं, त्याच्यामध्ये TYचा रिपोर्ट आला, त्यानंतर EIचा रिपोर्ट झाला, या सर्व गोष्टींचं उल्लंघन सर्रास झालेलं आहे. मच्छीमार बांधव असेल, शेतकरी बांधव असेल, सर्व गावांची एकमुखी मागणी झाली आहे. तर कुठेही कोणाचं दुमत नव्हतं, सर्वांनी एकमुखी मागणी जिल्हाधिकारी महोदयांकडे जनसुनावणीच्या माध्यमातून केली आहे की जे बंदर लोकांच्या पर्यावरणाचा ऱ्हास करणारा आहे, जनसामान्यांची भूमिका त्या बंदराच्या विरोधात असल्यामुळे सर्व टेक्निकल बाबीचा विचार करून आणि जनभावनेचा विचार करून हे बंदर रद्द करावं, ही मागणी आजच्या या जनसुनावणीच्या माध्यमातून आम्ही जिल्हाधिकारी महोदयाकडे मागली आणि सबंध हजारो जनसमुदायाने शासनाकडे मांडलेली आहे.